नमस्कार, स्वामी वधूवर सूचक केंद्रामध्ये आपलं स्वागत आहे. जर तुम्ही या चॅनलला नवीन असाल तर तुम्ही नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा. तुम्हाला दररोज स्वामी वधूवर सूचक केंद्रातर्फे स्थळांची माहिती मिळत राहील. लिंगायत समाजातील मुलीचा बायोडाटा आहे. या मुलीचा अपेक्षा मुलगा लिंगायत समाजातील असायला पाहिजे आणि 5 ते 10 एकर शेती असायला पाहिजे त्या मुलाला आणि तो मुलगा डॉक्टर असायला पाहिजे सिटीमध्ये. ही मुलगी सध्या पुणे सिटीमध्ये डॉक्टर म्हणून नोकरी करते. या मुलीचा जन्मतारीख आहे 1998 आहे. उंची 5 फूट 3 इंच. मुलगी दिसायला गोरी आहे. शिक्षण आहे BDS. मुलीचा वडील गव्हर्नमेंट सर्वंट होते, रिटायर्ड झालेले आहे. आई गृहिणी. या मुलीला एक भाऊ, एक बहीण. स्थळ आहे पुणे सिटी. अनुक्रमांक 2, लिंगायत समाजातील मुलीचा बायोडाटा आहे. या मुलीचा अपेक्षा आहे मुलगा लिंगायत समाजातील असायला पाहिजे, तो इंजिनियर असायला पाहिजे मेट्रो सिटीमध्ये आणि स्वतःचं घर असायला पाहिजे, एक 5-10 एकर शेती असायला पाहिजे त्या मुलाचं. ही मुलगी सॉफ्टवेअर इंजिनियर आहे, पुणे सिटीमध्ये नोकरी करते. या मुलीचं फर्स्ट मॅरेज आहे. जन्मतारीख आहे 1999 आहे. उंची 5 फूट 7 इंच. मुलाचं उंची कमीत कमी 5 फूट 11 इंच असायला पाहिजे. मुलगी दिसायला गोरी आहे. शिक्षण आहे सॉफ्टवेअर इंजिनियर, BE झालेलं आहे. मुलीचा वडील गव्हर्नमेंट सर्वंट होते, रिटायर्ड झालेला आहे. आई गृहिणी आहे. या मुलीला एक भाऊ, एक बहीण. स्थळ आहे पुणे सिटी. तेली समाजातील मुलीचा बायोडाटा आहे. या मुलीचं फर्स्ट मॅरेज आहे. ही मुलगी पोलीस म्हणून पदावरती आहे, महाराष्ट्र पोलीस म्हणून. मुलीची अपेक्षा आहे मुलगा तेली समाजातील असायला पाहिजे, तो दक्षिण सोलापूर, उत्तर सोलापूर या भागातील असायला पाहिजे. तो डिपार्टमेंटमध्ये असला तरी पण चालते, नसला तरी पण चालते, शेतकरी असला तरी पण चालते. फक्त त्या मुलाच्या नावाने 20 एकरच्या पुढं शेती असायला पाहिजे. आणि या मुलीचं फर्स्ट मॅरेज आहे. या मुलीचं जन्मतारीख आहे 1992 आहे. उंची आहे 5 फूट 5 इंच. मुलगी दिसायला गोरी आहे. शिक्षण आहे BA. सध्या महाराष्ट्र पोलीस म्हणून पदावरती आहे. या मुलीचा वडील निवृत्त कर्मचारी, आई गृहिणी. या मुलीला एक भाऊ, एक बहीण. स्थळ आहे सोलापूर सिटी. लिंगायत समाजातील मुलाचा बायोडाटा आहे. या मुलाचा अपेक्षा मुलगी लिंगायत समाजातील असायला पाहिजे, त्या मुलीचं फर्स्ट मॅरेज असायला पाहिजे. या मुलाचा बेंगळूर सिटीमध्ये नोकरीला आहे मुलगा आणि बेंगळूर सिटीमध्ये स्वतःचं घर आहे. या मुलाला आई आणि वडील दोघंही नाही.
या मुलाचा जन्मतारीख आहे 1987 आहे. उंची आहे 5 फूट 5 इंच. मुलगा दिसायला गोरा आहे. शिक्षण आहे डिप्लोमा सिव्हिल इंजिनियर झालेला आहे आणि बेंगळूर सिटीमध्ये नोकरीला आहे. 30,000 पगार आहे. मंथली इन्कम 30,000 रुपये. या मुलाला एक भाऊ एक बहीण आहे. बहीण विवाहित आहे, ती आउट ऑफ कंट्रीला आहे. हा मुलगा बिजापूर जिल्ह्यातील आहे. सध्या नोकरीसाठी बेंगळूर येथे आहे आणि बेंगळूर सिटीमध्ये स्वतःचं घर आहे. या मुलाचं अपेक्षा एकदम कमी आहे. मुलगी आणि नारळ आणि त्या मुलीचं शिक्षण नाही झाले तरी पण चालतं. लग्न खर्चाचा बाब वगैरे मुलीकडे ढकलण्यात येत नाही. लिंगायतमाळी या समाजातील मुलाचा बायोडाटा आहे. या मुलाचा फर्स्ट मॅरेज आहे. अपेक्षा मुलगी लिंगायत समाज नाहीतर लिंगायतमाळी या समाजातील असायला पाहिजे. त्या मुलीचं शिक्षणाचा अट नाही, मुलगी आणि नारळ आणि इवन त्या मुलीचं सेकंड मॅरेज असला तरी पण चालतंय. त्या मुलीला अपत्य असून या मुलाचं प्रॉपर्टी आहे 5 एकर पूर्णपणे बागायत शेती आहे आणि स्वतःचं घर आहे. नोकरी अक्कलकोट येथे आहे. 10,000 रुपये पगार आहे या मुलाला. या मुलाचा जन्मतारीख आहे 1995 आहे. उंची आहे 5 फूट 5 इंच. मुलगा दिसायला गोरा आहे. शिक्षण आहे BA. नोकरी अक्कलकोट सिटीमध्ये. मुलाचं वडील नाही, आई गृहिणी. या मुलाला 4 बहीण विवाहित आहे. या मुलाला भाऊ नाही. स्थळ आहे सोलापूर जिल्हा. लिंगायत समाजातील मुलाचा बायोडाटा आहे. या मुलाचा अपेक्षा मुलगी लिंगायत समाजातील असायला पाहिजे आणि ती मुलगी फर्स्ट मॅरेजची असायला पाहिजे. हा मुलगा फर्स्ट मॅरेजचा आहे. त्या मुलीचा शिक्षणाचा अट नाही, मुलगी आणि नारळ एवढंच अपेक्षा आहे. मुलगी फक्त लिंगायत समाजातील पाहिजे. या मुलाचा जन्मतारीख आहे 1990 आहे. उंची आहे 5 फूट 6 इंच. मुलगा दिसायला गोरा आहे. शिक्षण आहे BA झालेलं आहे. नोकरी सोलापूर सिटीमध्ये. मासिक वेतन 30,000 रुपये. मुलाचं वडील नाही, आई गृहिणी. या मुलाला एक भाऊ एक बहीण. स्थळ आहे सोलापूर सिटी. प्रॉपर्टी 2 मजली इमारत सोलापूर सिटीमध्ये आहे. लिंगायत समाजातील मुलाचा बायोडाटा आहे. या मुलाचा फर्स्ट मॅरेज आहे. मुलगी लिंगायत समाजातील असायला पाहिजे आणि त्या मुलीचं शिक्षण कमीत कमी 10वी पुढे असायला पाहिजे. या मुलाचा जन्मतारीख 1993, उंची 5 फूट 4 इंच. मुलगा दिसायला सावळा आहे. शिक्षण आहे डिप्लोमा मेकॅनिकल इंजिनियर. स्वतःचा बिझनेस आहे सोलापूर सिटीमध्ये. त्या बिझनेसमधून उत्पन्न आहे महिन्याला 50 ते 60 हजार पुढे कमवते मुलगा. मुलाचा वडील नाही, आई गृहिणी. या मुलाला एक भाऊ एक बहीण. प्रॉपर्टी सोलापूर सिटीमध्ये 2 मजली इमारत आहे.
लिंगायत माळी या समाजातील मुलाचा बायोडाटा आहे. या मुलाचा अपेक्षा आहे मुलगी लिंगायत माळी या समाजातील असायला पाहिजे आणि ती मुलगी फर्स्ट मॅरेजची असायला पाहिजे. मुलगा फर्स्ट मॅरेजचा आहे. या मुलाचा प्रॉपर्टी 10 एकर शेती आहे, 5 एकर बाग आहे, 5 एकर जिरायत आहे. स्वतःचं घर आहे, 2 मजली इमारत आहे आणि एक सिंगल मजली इमारत आहे, 2 ओपन प्लॉट आहे. मुलगा बागलकोट जिल्ह्यातील आहे. या मुलाची जन्मतारीख आहे 1996 आहे. उंची आहे 5 फूट 3 इंच. मुलगा दिसायला गोरा आहे. शिक्षण आहे BA झालेलं आहे. रिअल इस्टेटमध्ये बिझनेस करतो मुलगा. तिथं नोकरी करतो आहे रिअल इस्टेटमध्ये. मंथली इन्कम आहे 20,000 रुपये. मुलाचा वडील नाही, आई गृहिणी आहे. या मुलाला एक भाऊ विवाहित आहे आणि तो डॉक्टर आहे. बहीण नाही. स्थळ आहे बागलकोट. आता जे काही तुम्हाला स्थळांची माहिती सांगितलो त्यातील ज्या स्थळांची माहिती तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही नक्की येऊन भेटा. तुम्हाला त्या स्थळांची माहिती पूर्णपणे देण्यात येईल. मला भेटायचं असेल तर ऑफिसचा पत्ता स्क्रीनवरती आहे आणि या व्हिडिओला नक्की शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा. धन्यवाद.